बीआरटीच्या बांधकामामुळे गैरसोय वाढली असून त्यासंदर्भात उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. शहरभरात बीआरटी मार्गाच्या बांधकामाची गती वाढली आहे. यामुळे लवकरात लवकर प्रवासासाठी बीआरटी मार्ग उपलब्ध होईल खरा, पण बीआरटी थांब्यापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था मात्र अंधारातच आहे. रस्त्याच्या मध्यावर असणाऱ्या या मार्गावर पोहोचायचं कसं किंवा त्या थांब्यावर उतरल्यानंतर रस्ता क्रॉस करायचा कसा, हा एक मोठा प्रश्न बनून राहिला आहे. आळंदी रोडवरील फुलेनगर येथे नगरसेवक सुनील गोगले यांच्या प्रयत्नातून दुतर्फा रस्ता आणि बीआरटी थांब्यापर्यंत जाण्यासाठी हा लोखंडी पूल उभारला आहे. बीआरटी मार्गापर्यंत ये जा करण्यासाठी पुणे शहरात असे पूल उभारायला हवेत, अन्यथा बीआरटी अपयशी ठरेल असं मत नगरसेवक सुनील गोगले यांनी व्यक्त केलं.
सध्या दोन मार्गावर आपण बी आर टी चालू करतो आणि त्या बी आर टी मार्गामध्ये सामान्य नागरिकांना रस्ता क्रॉस करण्यासाठी किंवा पलीकडे जाण्यासाठी ज्या काय सुविधा महानगरपालिकेने किंवा जे एन एन एमचे जे काय अधिकारी आहेत त्यांनी जी पॉलिसीमध्ये जे नमूद केलेलं आहे, ज्या नियमावलीमध्ये नमूद केलेलं आहे त्याप्रमाणे कुठलीही सुविधा बी आर टी मार्गावर दिसून येत नाही. आज सामान्य नागरिकांना एवढा त्रास, मग ते विद्यार्थी असो, महिला असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, यांच्यामध्ये एवढी असंतोष एवढा असंतोष या ठिकाणी निर्माण झाला आहे की रस्ता क्रॉस करण्यासाठी किंवा पलीकडे जाण्यासाठी ज्या काय सुविधा महानगरपालिकेच्या वतीने उपलब्ध केल्या झाल्या केल्या गेल्या पाहिजे होत्या त्या सुखसुविधा या ठिकाणी उपलब्ध केल्या गेल्या नाहीये. मी माझ्या प्रभागामध्ये एक भुयारी मार्ग आणि दुसरा पेडेस्ट्रीड लोखंडी पूल बांधलेला आहे. त्या भुयारी मार्गामध्ये आपण सेंटरला एक मार्ग बी आर टी बसस्टॉपकडे जाण्यासाठी करतोय आणि पेडेस्ट्री आपण जे मागे बघतोय जो पूल या ठिकाणी बांधला गेला त्या पुलाच्या मध्ये सेंटरला आपण ज्या पायऱ्या घेतल्यात तो बी आर टी मार्गाला बी आर टी बसस्टॉपला जाणार आहे. अशा प्रकारचं पॅटर्न जर पुणे शहरामध्ये बी आर टी मार्गामध्ये आपण जर उपलब्ध करून दिले नागरिकांसाठी तर मला असं वाटतं की जे काय बी आर टी म्हणजे बी आर टीमध्ये ज्या काय चुकीच्या समज आहे लोकांमध्ये त्या कुठेतरी क्लिअर होतील आणि बी आर टी मार्गाला कुठेतरी मार्ग मोकळा केला जाईल.
आज ही परिस्थिती जर बी आर टी मार्गामध्ये आपण मोकळी करून दिल्या, नियमाप्रमाणे आपण केली नाही, ज्या काय पॉलिसी केंद्र आणि राज्य शासनाने या ठिकाणी पुणे महानगरपालिकेला आखून दिल्यात त्या नियमावलीप्रमाणे जर काम आणि ती पॉलिसी जर क्लिअर झाली तर बी आर टी मार्ग हा बी आर टी हा विषय सक्सेस होईल. अन्यथा आत्ता तरी अशी परिस्थिती की मी स्वतः या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून किंवा नागरिकांच्या वतीने या विषयाला आजही विरोध करतोय. मी भविष्यात जर या विषया क्लिअर नाही झाले तर मला नाही वाटत की बी आर टी भविष्यात टिकू शकेल.
बी आर टी म्हणजे हे माझ्या डोक्यात इतकं खोल बसून राहिलेलं आहे. हे बी आर टी म्हणजे आमच्या जनतेच्या खिशातला पैसा सत्यानाश आणि ही कॉर्पोरेशनने हे हे कोणाच्या डोक्यात हे आले, ही कल्पना आलेली आहे. ही आपल्याकडे शंभर टक्के फेल्युअर अशी योजना आहे आणि याच्यामध्ये जनतेचा पैसा शंभर टक्के सत्यानाश होणार आहे. याच्यामुळे इतर विकास कामाकडे दुर्लक्ष होऊन हे जे नको त्या ह्याला जे लोक जास्त पैसा लोकांचा खर्च होतोय आणि बी आर टी मध्ये याचा नियोजन शंभर टक्के शून्य नियोजन आहे याचं.
फुलेनगर आरटीओ कडे जाणारा हा चौक आहे, हा मार्ग आहे, ह्या हा वन वे इकडून येणारा हा मेन हायवे वन वे आहे. पण बीआरटी मुळे झाले असं की बीआरटी मुळे पलीकडे जाण्यासाठी रस्ता गाड्यांसाठी न राहिल्यामुळे त्या इकडून येणाऱ्या गाड्या वन वे वन वे असून देखील सर्रास क्रॉस करून पुढे जाताना दिसत आपल्याला. अशा बऱ्याचशा गाड्या आपण बघतोय, बऱ्याचशा गाड्या अशा टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, बऱ्याचशा गाड्या नियम तोडून जाताना दिसतात.
आणि इथं रोजच्या रोज अपघात होतो. आर टी ओमध्ये जवळजवळ सहाशे ते सातशे गाड्या पर डे एका दिवसाला तिथं टर्न मारतात. त्याच्यासाठी काय तिथं ना पोलीस आहे ना कोण आहे ना काही आहे. प्रत्येकाच्या समस्या आहेत, ते काय करायला पाहिजे नाही आणि काय नाही करायला पाहिजे हे जनतेने ठरवायचं का महानगरपालिकेने ठरवायचं? म्हणजे ते अपघात व्हायचं कारण काय म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे बी आर टी त्याच्यावर काहीतरी तोडगा निघावं, नाही तर आम्हाला येऊन काहीतरी आंदोलन करायला लागेल इथं.
पुणे शहरात बीआरटीची आखणी केली गेली, मार्ग तसे निवडले गेले, पण बीआरटी आल्यानंतर विकासाच्या दृष्टीनं आम्ही पावलं उचलली, प्रगतीच्या दृष्टीनं पावली उचलली असं झालं खरं. पण बीआरटीचा मार्ग मार्ग बघितला, बीआरटीचा हा मार्ग लक्षात घेतला तर सामान्य नागरिकांना त्रासाचं होतंय असं यांचं मत होतं. कारण आपण इकडे बघतोय की हा बीआरटी मार्ग आहे, हे जो पॅटर्न आता उभा केलेला आहे हा एकमेव पुणे शहरात एकमेव असा पॅटर्न उभा केलेला आहे या प्रभागात. आणि बीआरटी साठी आवश्यक असणारा मार्ग आहे, मध्यस्थी डिवायडर आहे मध्ये, तो बीआरटी साठी उतरण्यासाठी किंवा चढण्यासाठी आवश्यक असणारा असा मार्ग आहे.
या प्रभागात पहिल्यांदाच हा पॅटर्न उभा केला गेला आहे. जर रस्ता क्रॉस करायचा असेल तर सामान्य नागरिक म्हणा किंवा वयोवृद्ध लोक म्हणा, रस्ता क्रॉस करताना त्यांना जो त्रास होईल तो त्रास लक्षात घेतला पाहिजे. ह्या सगळा त्रास लक्षात घेऊन, ह्या सगळ्या उपाययोजना लक्षात घेऊन हा पॅटर्न उभा केला. असे पॅटर्न पुण्याभर झाले पाहिजेत तेव्हा बीआरटी सक्सेस होईल असं यांचं मत आहे. आणि निश्चित असे पॅटर्न जर प्रत्येक बीआरटी स्टॉपच्या इथं झाले तर नागरिकांच्या ज्या सुख सुविधा आहेत किंवा नागरिकांना जो त्रास होणार आहे रस्ता क्रॉसिंग करण्यासाठी किंवा बीआरटी पर्यंत पोहोचण्यासाठी तो निश्चित थांबला जाईल. सामान्य नागरिकांनी काय काय तरतूद केली आहे किंवा त्या बीआरटी पर्यंत पोहोचायचं कसं किंवा रस्ता क्रॉस करायचा असेल, पलीकडे जायचं असेल तर जायचं कसं, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता. आता बीआरटीच्या मार्गावरून जाताना प्रशासनाला जर प्रश्न विचारला सामान्य नागरिकांनी तर त्याचं उत्तर देता आलं पाहिजे की बीआरटीच्या मार्गावर सामान्य नागरिकांनी पोहोचायचं कसं, ज्यांना प्रवास करायचा आहे त्यांनी पोहोचायचं कसं. भविष्य काळात जर पीएमपीएल सदृढ करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले तर बीआरटीचे आवश्यकता भासणार नाही. ते सगळ्या सूचना लक्षात घेऊन अशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे आणि उपाययोजना केल्या पाहिजेत. मी Ravi Bhise, Next Generation News, Pune.